सांगणार नाही, जागेवरती राहाल.
केसरी मैदानातला पहिला आणि पहिला मान कुणाच्या लढत चालू दहा
वाटलं होतं वेगळं, परंतु बघायला मिळालं वेगळं. एक गाडी लागले मारली ड्रायव्हरनं पण उडी. धरा बैलांना काय करायचं करून घ्या.
चला शिस्त बिघडू देऊ नका.
हो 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 हो.
हा,
धरला एकाने बहादराने पडून.
सगळ्यांना जीवाला भे आहे, पण तरी पण पुढं आहेत का तर आहेतच मानलं.
या प्रेक्षक मागे, या प्रेक्षकाला पुढे परत, या प्रेक्षक मागे चला. वळा मागे दुसरा
सेमी फायनल दोन लावून घ्या झेंडेवाले. एक वाटी प्रदीप नाना पाटील कापूसखेड यांचा रामा असेल आणि त्याच्यासोबत आयुष अमरमाळी भोपत, तेजस मारुती खोमने कोराळकरांचा हरण्या. दोन वाटी सरपंच सतीश वडेकर उंबरमाळी यांचा रत्न्या.
परत तिथं रणसंग्राम पाहायला सुटला. दुसऱ्या या मैदानातील सुटला आणि लढत चालली.
सुंदर सुंदर अशा गाड्या, सुंदर लढत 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 आणि लढत झाले.
परत एकदा नवीन चेहरा.
नवीन नाही, जुनाच आहे.
वाटलं होतं असं झालं म्हणून तो नवीन चेहरा.
बैलगाडी शर्यत म्हणजे अनिश्चिततेचा खेळ. बऱ्याच जणांची निश्चितता अनिश्चितता हे फक्त बैल पळाल्यानंतरच साध्य होणार. सेमी फायनल तीन लावून घ्या आणि मैदान मोकळे करावं समोरचे. सेमी फायनल तीन एक वाटी त्रिशिका निखिल बोरकर वडगाव मावळ यांचा मल्हार आणि त्याच्यासोबत किशोर बाळासाहेब राजाळे शनी शिंगणापूर यांचा बिरजा. दोन वाटी शिवान्या लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा यांचा राणा आणि त्रिशा रत्नाकर कमाडे चितीकरांचा वॉन्टेड. तीन वाटी सूर्या सम्राट ग्रुप माळेवाडी यांचा सम्राट आणि प्रतीक भालेवाडी यांचा तेजा.
हो हो कोपऱ्यासमोर हे सगळे सगळे घ्या मागे.
चार कोरे पोचणार.
हे मोबाईल वाला आहे सुटला.
कुठला आणि सुटला. आणि तिसऱ्या सिरीज मध्ये सुद्धा दहा गाड्या पाहतात आणि दहा गाड्यांचा रण संग्राम, कारण मैदान अखंड भारत पहिला हिंद केसरी मैदान कैसा है.
कारण इथं स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये अखंड बैलगाडी मालक उपस्थित आहेत, त्यामुळे आज बऱ्यापैकी नवीन चेहरे पाहायला मिळणार.
ड्रायव्हर पण नवीन होता, बारका होता.
सेमी क्रमांक चार ला तास क्रमांक एक वरती चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब आर्यांशी आबासो गुजले लेंगरे यांचा पुष्पराज आणि
आबासो गुजले लेंगरेकरांचा भुयाल.
तास क्रमांक दोन वरती स्वामी समर्थ हर्षद भैया हर्षद भैया कुरकुर शिंदेवाडी तवडी यशवंत काकडे.
सेमी फायनल या मैदानातील
आणि रणसंग्राम कोण होणार मानकरी, नवा की जुना, जुना की नवा? आणि या सेमीमध्ये नवा मानकरी पाहायला मिळतोय का? आणि
हो वा, उचला त्यांना. या उठा माती झाला आणि जागेवर या.
झाली बांगडी.
सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक एक वरती श्री श्री महादेवी प्रसन्न ज्ञानेश्वर पाटील दापोडीकरांचा एक शिंगीन, त्याच्यासोबत सतीश प्रकाश पवार.
ॲम्ब्युलन्स.
नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ ब सुगावकरांचा महाराज
नाही नाही गरज नाही, हात त्याचे नाही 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 गरज नाही, काय नाही झालं.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स या.
पाहिजे ना. आणि त्याच्यासोबत ज्योतिबा ज्योतिबा राजा प्रसन्न धनुष चव्हाणकरांचा रुद्रा.
इथं आहे, तिथं आहे, इकडं आहे, तिथे चौघ जण आहेत. ॲम्ब्युलन्स
क्रमांक तीन वरती स्वप्नील सगळे शिंदेवाडी काजळकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत दत्ताभूषण येगडे काजळकरांचा काजा.
झेंडा पंच थांबा एक मिनिट.
लवकर
तास क्रमांक चार वरती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड चिंचोलीकरांचा त्यांचा आज घरचा साथ एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा.
ॲम्ब्युलन्स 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 येऊ द्या लवकर. इकडे आला, इकडे इकडे पाठीमागं पाठीमागं.
स्टेजच्या इथे लवकर.
ॲम्ब्युलन्स एक माईक बंद.
डॉक्टर
झेंडा पंच थांबा, गाड्या सोडू नका.
आले आले, गाड्या सोडून आले. सरा माग बाजू सरा. सुटला सुटला सेमी फायनल पाच सुटला.
आणि पाच मध्ये सुद्धा लढत चालू आहे, कारण मैदान आहे पुसेगावचं मानाचं हिंद केसरीचं मैदान आणि या हिंद या मैदानातला पाचवा सेमी अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त कोणी केला. सुंदर लढत आपल्याला पाहायला मिळाली.
अलीकडं घरचा साज, पलीकडं इनामकरांचा सुंदर.
आड्या लढता शिवाय सुंदर आड्या लढता राजा आणि अर्जुन.
लढत झाली. निकाल गेला कॅमेरमनकडे. शेवटच्या क्षणी कोण झाला गुलालाचा मानकरी?
सेमी फायनल सहा लावून एक होती शंभूबाजी ग्रुप खडक वाचला नांदेड सिटीकरांचा संघर्ष होता बुलट आणि त्याच्यावर सिद्धराव बसवंत हत्तीकाळे यांचा बलमा. दोनवती निवास अजय भोसले धोंडेवाडी यांचा सम्राट आणि अमोल शेठ भारती दिसले पिंपरीकरांचा राजा. तीन वती
तर हा लढत झाला.
सुटला.
सुटला.
सेमी फायनल सहा सुटला. पुसेगावकरांचे शिस्तीचं मैदान म्हणून ज्या मैदानाकडे पाहिलं जातं असा शिस्तीचा मैदान पुसेगावकरांचा. या मैदानातला सहावा सेमी पळतोय आणि सहाव्या सेमीत कोण होतो? गुलाला मानकरी. अतिशय सुंदर आणि सुंदर अशी लढत झाली तीन गाड्यांच्या मध्ये. वाड्याला होता नंद्या आणि आड्याला होता संघर्ष अड्डा बुलट. तिघांच्यात लढत झाली. लढत झाली तीन गाड्यामध्ये. टाटा सामान खरे. इकडे इकडे होता संघर्ष अड्डा बुलट, दोन होता राजा आणि पड्याला होता पुसेगावकरांचा नंद्या. लढत झाली तिघांच्या मध्ये.